जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या उखाण्यांच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास अतिशय सुंदर सुरेख असा पारंपरिक लांबलचक मोठा उखाणा घेऊन आलेली आहे. तर चला तर मग अशा उखाण्याला सुरुवात करूया. लग्नाची मारली जाते गाठ, लग्नाची मारली जाते गाठ आणि संसाराची गाडी होते स्टार्ट. वंशवेल वाढवायची येते वेळ, मुलगा असेल की मुलगी याचा प्रत्येकाच्या मनामध्ये चालतो खेळ, याचा प्रत्येकाच्या मनामध्ये चालतो खेळ. मुलीचे पहिल्या वेळी होते स्वागत, मुलीचे पहिल्या वेळी होते स्वागत, पण दुसऱ्या वेळी मात्र असते मुलाची हौस भारी. मग केले जाते गर्भलिंग निदान, मग केले जाते गर्भलिंग निदान, मुलगी असेल तर तिला दिले जात नाही जीवदान. इथे आईच घेते मुलीचा बळी, इथे आईच घेते मुलीचा बळी, पोटातच मारून टाकते तिची कोमल कळी. अगं आई जागी हो आई, कशाला हवाय तुला वंशाला दिवा. अगं आई जागी हो आई, कशाला हवाय तुला वंशाला दिवा. जरा मनात विचार कर तो नवा, जरा मनात विचार कर तो नवा, मलाही यायचं या सुंदर जगात, मलाही यायचं या सुंदर जगात, माझ्या स्वतःच्या डोळ्यानं पाहायचं हे सुंदर जग, माझ्या स्वतःच्या डोळ्यानं पाहायचं हे सुंदर जग. तुझ्या बोटाला धरून पहिलं पाऊल टाकायचंय, तुझ्या बोटाला धरून पहिलं पाऊल टाकायचंय, बोबडे बोल बोलत आई म्हणायला शिकायचंय, बोबडे बोल बोलत आई म्हणायला शिकायचंय. दिवा लावण्यासाठी लागतात गवाती, पण त्याची तुम्ही करताय माती. दिवा लावण्यासाठी लागतात गवाती, पण त्याची तुम्ही करताय गमाती. सारा जुन्या विचारांना मागे, मोठ्या मनाने करा मुलींचा स्वीकार. सारा जुन्या विचारांना मागे, मोठ्या मनाने करा विचार. प्रकाश देणारा दिवा हवाय, मग त्यातील वातच का नकोय. त्याही करतील तुझ्या कुळाचा उद्धार, त्याही होतील तुझ्या जीवनाचा आधार, म्हातारपणी होतील आई वडिलांची काठी, त्याही करतील तुमच्यावरती प्रेम, करतील तुमचा सांभाळ. म्हणूनच या नव्या विचाराने करा एक नवा विचार. या नवीन वर्षामध्ये करा एक नवा संकल्पचा काळ, बदलूया आजचा काळ, लेकीच्या गळ्यात घालून प्रेमाची माळ, लेकीच्या गळ्यात घालून प्रेमाची माळ. नका तोडू आता उमलणारी कळी, नका तोडू आता उमलणारी कळी, टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी.